Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे वसू आणि रम्या इकडे रूममध्ये असतात, तर दुसरीकडे आता विक्रम दादा आणि मालिनी यांच्यामध्ये या नंदिनीवरून खूप काही वाद सुरू असतात. पार्थ, काव्या, जीवा, नंदिनी हे सर्वजण समोरच असतात आणि जेव्हा आता या विक्रम दादा आणि मालिनी यांच्यामध्ये जे काही वाद सुरू असतात हे ऐकून इकडे ही रम्या आणि वसू एकमेकींशी बोलतात की खरोखर दादा आणि वहिनी यांच्यामध्ये हे जे वाद चालू आहे ना त्यामुळे तर मला खूप बरं वाटतंय, असं पण इकडे विक्रम आणि ही या रम्याला सांगत असते. आता इकडे ही वसू जी आहे ती रडण्याचं नाटक करू लागते आणि या रम्याला सांगते की खरोखर मी त्याच्यासाठी काय काय केलं याचा तो काही पाढा आहे तो विक्रम दादाने जेव्हा वाचला ना तेव्हा मला खूप बरं वाटलं. मी सुद्धा त्याने माझ्यासाठी काय काय केलं याचा पाढा पण मी वाचला, असंही आत्या जी आहे ती बोलत असते. त्याच्या ह्या स्वभावामुळे आपला जो काही बिझनेस आहे आणि घर आहे मी त्याच्यावर सोपवलेला आहे आणि मी त्याच्या ह्या स्वभावाचा अगदी फायदा पुरेपूर उचलला, असं पण आत्या जी आहे ती रम्याला बोलत असते. अगं राखी बांधताना मला त्याने विचारलं की तुला ओवाळणी काय देऊ ताई? मी त्याला बोलले की माझ्यावरती जो काही विश्वास तू दाखवला ना तो फक्त ढळून देऊ नको विक्रम, एवढंच मला रक्षाबंधनसाठी तुझ्याकडून गिफ्ट हवंय, असं मी त्याला बोलले. मग त्याला खात्रीच पटली की मी नंदिनीला किडनॅप करू शकतच नाही, हे दादाची खात्री पक्की झाली. त्यावर आता इकडे रम्या बोलते की आई अगं मामा आपल्या बाजूने आहे यामुळे आपण अर्धी लढाई जिंकलो. तेव्हा आत्या बोलतात की आपल्या बाजूने तो पार्थ असायला हवा, तो नेमकं नंदिनीच्याच बाजूने जातोय, त्याचंच मला वाईट वाटतंय. तेव्हा रम्या बोलते की मामा आपल्या बाजूने असणं खूप आवश्यक आहे. मामा जर आपल्या बाजूने असेल ना तर आपल्या बाजूने दुसरं कुणी जरी नसलं ना तरी काही प्रॉब्लेम नाही. तेव्हा आता इकडे रम्या बोलते की मला एक वाटतं त्या मामाने ना त्या नंदिनीला घराबाहेरच काढायला हवं. तर आता इकडे आत्या बोलतात की नाही गं, असं नाही वागू शकत तो, लगेचच्या लगेच कसं काय वागू शकेल. परंतु एक मात्र खरं झालं बरं का, तो पहिल्यासारखं कधीच तो पूर्वीचं नातं जे होतं ना त्यांच्यात ते कधीच असं वागू शकत नाही. तो डायरेक्टली काय बोलला नंदिनीला की मी तुझा बाबा नाही आहे, मला बाबा म्हणायचं नाही आहे. आणि हे जे विक्रमच्या तोंडातून वाक्य जेव्हा नंदिनीने ऐकलं ना तेव्हा तिच्या पायाखालची जमीन सरकली असेल. त्यावर रम्या बोलते की आई ती नंदिनी जी आहे ना ती चांगलीच तोंडावर पडली. मामा सारखंच पूर्ण घर जे आहे ना ते नंदिनीच्या विरोधात उभं राहायला हवं, मग तर मला खूप आनंद होईल, असं रम्या जी आहे ना ती आता ह्या आत्यांना खूप खुश होऊन सांगत असते.
तेवढ्यामध्ये आता रम्या आणि आत्या ज्या असतात त्या इकडे विक्रम दादाकडे येतात आणि मालिनीला विचारतात की काय चाललंय तुमच्या दोघांचं. आता इकडे मालिनी बोलते की बघा ना, तुमच्यावरून वाद सुरू आहेत, बाकीचं काय. आता विक्रमदादा खूप चिडलेले असतात. विक्रमदादा खूप मालिनीताईला बोलत असतात आणि हे सर्व बघून इकडे ही काव्या आणि नंदिनी यांना तर खूप खूप टेन्शन आलेलं असतं. इकडे आता वसू बोलते की मी पाया पडते तुमच्या, परंतु वाद बंद करा. आता ही वसू आत्या जी आहे ती इथे मध्ये बडबड करायला आलेली असते आणि इकडे पार्थ आणि जीवा दोघेही इकडे जवळच उभे असतात, ते आत्याकडे बघत राहतात. इकडे विक्रमदादा खूप चिडलेले असतात. हे बघून रम्या मात्र खूप खुश झालेली असते. त्यावेळेस इकडे मालिनीताई बोलतात की केवढा भोळेपणाचा आव दाखवता हो वसू आत्या तुम्ही. अहो हे जे काही सोंग घेतलेलं आहे ना यालाच भुललेत आमचे विक्रम आणि त्यामुळेच आमचे वाद सुरू आहेत. तुमच्यावरूनच हे वाद आहेत, लक्षात ठेवा. ते सोडून ह्या घरामध्ये कुणाचाही विश्वास नाही आहे काडी मात्र, हे लक्षात ठेवा मात्र तुम्ही, असंही मालिनीताई जी आहे ती आत्यांना बोलत असते. आत्या बोलतात की यावर माझी कसली जबाबदारी नाही आहे, तुम्ही भरल्या घरामध्ये असे वाद करू नका, मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे फक्त. तेव्हा आता इकडे विक्रमदादा ह्या आत्यावर खूप चिडलेले असतात. विक्रमदादा या आत्याला बोलतात की तू तर काही बोलूच नको, सुरुवात सर्व नंदिनीने केलेली आहे. आता रम्या मात्र खूप खुश होते, नंदिनी मात्र रडकुंडीला येते. तेव्हा विक्रमदादा या नंदिनीला बोलतात की तुला शेवटचं सांगतो मी, तू माझ्या आसपाससुद्धा फिरकायचं नाहीसे, तू आणि तुझ्या सासूने सुद्धा. असं जेव्हा आता विक्रमदादा बोलत असतात तेव्हा मात्र इकडे घरातील सर्वांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. मालिनी ही या जीवाला बोलते की तू माझ्या रूममध्ये जा आणि बॅग भर, मला राहायचंसुद्धा नाही इथे, मी चालले इथून. असंही मालिनीताई जेव्हा बोलत असते तर हा जीवा जो आहे तो आपल्या आईला बोलतो की प्लीज आई शांत हो. त्यावर नंदिनी बोलते की मी तुमच्या पाया पडते, प्लीज असं काही करू नका. तर मालिनी बोलते की अजिबात पाया पडायचं नाही नंदिनी कुणाच्या, तुझं काही चुकलेलं नाही आहे. तेवढ्यामध्ये आता इकडे मालिनी खूप आरडाओरड करत असताना मालिनीला चक्कर येते. सर्वजण मालिनीच्या जवळ धावत पळत येतात आणि मालिनीला पकडतात आणि प्लीज आई तू शांत राहा असं म्हणत असतात. इकडे आता नंदिनी जेव्हा या मालिनीच्या जवळ येते तेव्हा विक्रमदादा बोलतात की लांब हो, तू अजिबात इथे जवळसुद्धा फिरकायचं नाही. आता बिचाऱ्या नंदिनीला खूप वाईट वाटतं, तिला वाटतं की काय होऊन बसलं हे. दुसरीकडे आता इकडे जीवा आणि वसुआत्या ह्या मालिनीताईला साईडला घेऊन येतात. तू मालिनीच्या जवळ यायचं नाहीये, तिच्या रूममध्ये सुद्धा पाऊल ठेवायचं नाहीये असं जेव्हा बाबा बोलत असतात तेव्हा मात्र इकडे ही रम्या मात्र खूप खुश होते. अगं तुझ्या एका चुकीमुळे घरातील एवढ्यांना त्रास होतो, लाज नाही वाटत का तुला थोडी, असं विक्रमदादाही या नंदिनीला बोलतात आणि तेथून निघून जातात. आता रम्या ही मामांना मामा तुम्ही शांत राहा असं म्हणत असते. इकडे ही नंदिनी खूप रडत असते आणि काव्य तिला आपल्या मिठीमध्ये घेते आणि रम्या पाठीमागून हसत असते. आता इकडे ही नंदिनी जी आहे ती काव्याला मिठी मारून खूप रडत असते. काव्य बोलते की ताई तू रडू नको, चल रूममध्ये. त्यानंतर इकडे आता ही काव्य जी आहे ती नंदिनीला घेऊन रूममध्ये जात असताना रम्या मात्र खूप खुश होऊन त्यांच्या दोघींकडे जेव्हा बघत असते तेव्हा आता काव्याला खूप राग येतो. काव्या लगेच रागानेच या रम्याकडे बघते, परंतु नंदिनी तिला शांत करते. त्यानंतर रम्या ही काव्या आणि नंदिनीला बोलते की आत्ता जरी तुम्ही रूममध्ये चालल्या असल्या ना, एक ना एक दिवस तुम्हाला हे घर सोडून जावंच लागेल. हे आमचं घर आहे फक्त आणि इथे फक्त आमचंच राज्य चालणार, असंही रम्या जी आहे ती आता आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता ही रम्या इकडे रूममध्ये असते तर काव्या जी आहे ती नंदिनीला रूममध्ये घेऊन येते. काव्या बोलते की ताई, त्या दोघींना मला सरळ करायचंच आहे. ती शिट्टी जी वाजते ना रम्याची, तिची शिट्टीच बंद करणार आहे मी, असं ही काव्या जी आहे ती नंदिनीला बोलत असते. काव्या खूप चिडलेली असते. तेवढ्यामध्ये नंदिनी लगेच बोलते की काव्या तू शांत राहा, एवढी चिडचिड करू नकोस. नंदिनी जी आहे ती काव्याला उलटे आकडे मोजून राग शांत करत असते. तर काव्या बोलते की ताई, असे उलटे आकडे मोजून राग जाणार नाही आहे. त्या कशा वागतात तुझ्याशी तुला दिसत नाही? अशा माणसांना सरळ जर करायचं असेल तर माझ्यासारख्याच माणसांची गरज तुला घ्यावी लागेल, असं पण इकडे ही काव्या जी आहे ती नंदिनीला बोलत असते. त्यावर आता नंदिनी ही काव्याकडे बघते. त्यावेळेस इकडे नंदिनी बोलते की हे बघ काव्या, आई माझ्यावर एवढ्या रागावल्यात, अशी वेळ आली होती एक काळी मला ह्या रूममध्ये सुद्धा येण्याची परमिशन नव्हती आणि आज चक्क त्या माझ्यासाठी किती लढायला तयार झाल्यात, बाबांशी किती भांडल्यात त्या माझ्यावरून, असं नंदिनी ही या काव्याला बोलत असते. त्यावेळेस इकडे नंदिनी बोलते की एकच गोष्ट सिद्ध होते, रागवणारं माणूस जे आहे ते बदलतं. शांततेच्या मार्गानेच आपण कुठलीही परिस्थिती सोडू शकतो काव्या, हेच लक्षात घ्यायचं नेहमी, असं नंदिनी ही काव्याला बोलत असते. तू जर मला मदत करणार असशील ना तर मला काही प्रॉब्लेम नाही आहे. माझं एक काम करशील का काव्या तू? मागे वटपौर्णिमेच्या दिवशी मी तुला काय सांगितलं होतं, घरात शांतता हवी असेल तर तुला नंदिनी व्हावी लागेल आणि आत्तासुद्धा तुला पुन्हा नंदिनीच व्हावं लागेल आईंसाठी तरी. आईंना सपोर्ट करण्यासाठी तुला पुन्हा नंदिनीच बनवावं लागेल, असंही नंदिनी काव्याला बोलत असते. कारण आता बाबा मला तर त्यांची काळजी घेऊन देणार नाही आहे, त्यामुळे तुलाच नंदिनी होऊन त्यांची काळजी घ्यावी लागेल, असं पण इकडे ही नंदिनी बोलत असते. त्यावेळेस आता इकडे जीवा आणि नंदिनी जेव्हा बसलेले असतात तेव्हा मात्र इकडे नंदिनी आता बघत असते. नंदिनी बोलते की तोच दिवस होता आणि आजचा एक दिवस, असं नंदिनी ही जीवाला सांगत असते. मगाशी आई बाबा ज्या पद्धतीने भांडत होते त्यामुळे मला खूप त्रास झाला. मला वाटलं की मी हे स्वप्न बघते की काय, असं माझं मन मला सांगत होतं. आणि जे काही हे स्वप्न आहे ना हे पटकन संपावं आणि मला जाग यावी असं माझ्या मनाला वाटत होतं, असं पण इकडे आता ही नंदिनी जी आहे ती आपल्या ह्या जीवाला बोलत असते. अगं तू एवढी हुशार आहेस, टॅलेंट आहे आणि तुला हे सर्व सांगायची काहीच गरज नाही गं. या जगामध्ये जेव्हा वाईट माणसं असतात तेव्हा चांगली असतात हे लक्षात ठेवायचं. एक वेळेस चांगुलपणा जो आहे ना तो चांगुलपणा आपल्याला आपला चांगला असतो असं पण इकडे जीवा जो आहे जीवा आता ह्या नंदिनीला बोलत असतो. त्यावेळेस इकडे आता जीवा या नंदिनीला हातावरील एक केस घेण्यासाठी सांगतो आणि त्यावर आपल्या मनातली विष मागायची आणि हळूच फुंकर मारायची असं करण्यासाठी सांगतो आणि नंदिनी अगदी तसंच करत असते आणि हे सर्व बघून जीवा खूप खुश होऊन नंदिनीकडे बघत राहतो. नेमकं आता पुढे काय होणार आहे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.